नमस्कार, माझ्या रेसिपी चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर मी आज मस्त अशी हरभऱ्याची आमटी करणार आहे. कोणी याला चणे बोलतात, कोणी हरभरे बोलतात. तर मी हे रात्रभर भिजवून घेतलेले आहेत. भिजवून घेतल्यानंतरच त्याची आमटी छान होते. हे आपल्याला स्वच्छ एकदा धुवून घ्यायचे परत आणि मग शिजायला टाकायचे कुकरला. हे असे पण भाजून मीठ लावून छान लागतात. कुकरला आपल्याला तीन शिट्ट्या घ्यायच्या याच्या आणि मऊ शिजवून घ्यायचे. मऊ शिजले तरच हरभरे चांगले लागतात. यामध्ये बुडील इतपत पाणी टाकायचं, थोडं जास्त टाकलं तरी चालतं, कारण याचं जास्त पाणी निघाल्यानंतर मग त्याला आपल्याला त्या आमटीला चव चांगली येते. थोडंसं मीठ टाकायचं. याच्या आपल्याला तीन चार शिट्ट्या करून घ्यायच्या. आता मी याच्या तीन चार शिट्ट्या करून घेतलेत. पहा, मस्त असे आपले हरभरे भाजले. दाबलं की लगेचच त्यातली आतलं पुरण बाहेर आलं की शिजले समजायचं. आता आपल्याला त्यासाठी लसूण आणि खो खोबरं आणि लसूण वाटून घ्यायचंय. तर हे खोबरं पण मी भाजून घेतलंय आणि लसूण पण मी भाजून घेतलंय. आता इतकं आपल्याला वापरायचं नाहीये त्याला, पण एका एकदा भाजलं की दुसऱ्या भाजीला पण ते वापरता येते, म्हणून भाजतानाच ते आपलं थोडंसं जरा जास्त भाजायचं. अगोदर खोबरं चांगलं बारीक करून घ्यायचं आणि मग लसूण टाकायचा. आता हे आपलं खोबरं एकदम बारीक वाटून झालेली. लसूण आणि खोबरं जर बरोबर घातलं तर लसणाच्या ओलसरपणामुळं खोबरं आपलं जास्त बारीक होत नाही. ते लसूण आणि खोबरं दोन्ही पण आपलं वाटून झाले. आता यातलं आपल्याला एक एक दीड चमचा ह्या भाजीला वापरायचं, बाकीचं एका डब्बीमध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं, म्हणजे दुसऱ्या भाजीला पण ते वापरता येतं. आता याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला दोन तीन चमचे हे हरभरे वाटून घ्यायचे, म्हणजे त्याची पातळ पेस्ट बनवून घ्यायची.
थोडंसं पाणी टाकायचं. ही अशी पातळ पेस्ट बनवून घ्यायची. ही जर आपण हरभऱ्याची पेस्ट आपण वापरली ना हरभऱ्याच्या आमटीला, म्हणजे शेंगदाण्याच्या कुटाची आपल्याला गरज पडत नाही. आता आपल्याला हरभऱ्याची आमटी फोडणीला टाकायची. त्यासाठी मी इथं एक कांदा चिरून घेतलाय एकदम बारीक असा. आपल्याला जेव्हा भाजीला भाजून कांदा घालायचा आहे तेव्हा असा बारीक चिरायचा. आणि थोडंसं टोमॅटो घेतले आणि थोडी कोथिंबीर आणि कढीपत्ता आणि इथे काही मसाला घेतलेला आहे मी. हे घरचं काळं तिखट आहे, हे तरीचा मसाला आहे थोडासा, तरीचं लाल तिखट, हळद, मीठ थोडंसं घेतले कारण आपण हरभरे शिजताना पण थोडं टाकलेले, आणि चिमूटभर हिंग घेतला आहे. तर या कढईमध्ये मी लसूण खोबरं भाजून घेतलं होतं, त्याच कढईत आपल्याला आता भाजी फोडणीला टाकायची. तेलाच्या पळीतलं एक दीड पळी तेल टाकायचं. अगोदर तेलात कढीपत्ता भाजून घ्यायचा, नंतर कांदा टाकायचा. कांदा चांगला लालसर भाजून घ्यायचा. कांदा आपला लालसर व्हायला लागलेला आहे. आता आपल्याला हे टोमॅटो टाकून घ्यायचं आणि ते चांगलं परतून द्यायचं. टोमॅटो हे आपला आता मऊ शिजलेला आहे. आता आपल्याला हे लसूण खोबरं दोन चमचे टाकून घ्यायचं. हे दोन मिनिट परतायचं. हे भाजलेलंच असतं त्याच्यामुळे आपल्याला जास्त भाजण्याची गरज नाही पडत, फक्त दोन तीन मिनिटं परतून घ्यायचं. आता हे सगळे मसाले आपले टाकून घ्यायचे, तेही दोन तीन मिनिट परतायचे. सगळ्यात शेवटी आपल्याला कोथिंबीर टाकायची आणि आता आपल्याला थोडंसं कोमट पाणी ओतायचं आणि मसाल्याला थोडी एक वाफ येऊ द्यायची. त्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि दोन तीन मिनिटे या मसाल्यांना वाफ आणायची. छान अशी तरी सुटली. आता आपल्याला हे शिजलेले हरभरे टाकून घ्यायचे.
याला एक आपल्याला चांगली उकळी थोडीशी थोडी उकळी येऊ द्यायची आणि मग आपल्याला जी आपण हरभऱ्याची पेस्ट केली होती ती टाकून घ्यायची. भाजीला उकळी यायला लागली, आता आपली ही पेस्ट टाकून घ्यायची. हे मिक्सरचं भांडं धुवून राहिलेलं ओतायचं. तर तुमच्या आवडीनुसार जास्त पातळ करायचे असेल तर तितकं तुमच्या नियोजनाने पाणी ओतायचं. आता याला आपल्याला चांगलं उकळी येऊन द्यायचं आणि दहा पंधरा मिनिटं शिजून द्यायचं. चला, मस्त अशी आपली आता ही भाजी तयार झाली. गॅस बंद करूया. छान अशी तरी आली मस्त. त्याच्याबरोबर आपल्याला थोडंसं लोणचं, कडधान्यांबरोबर कांदा छान लागतो, थोडा कांदा, चपाती आणि ही डाळ घालून केलेली मेथीची भाजी. तर मेथीची भाजीचा व्हिडिओ मी नंतर शेअर करणारच आहे. मस्त आपला हा संध्याकाळच्या जेवणाचा बेत तयार आहे. हरभऱ्याची आमटी नक्की करून पहा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला मात्र विसरू नका.